चंपाषष्ठी हा मार्गशीर्ष महिना शुक्ल पक्षात सहाव्या दिवशी साजरा होणारा सण आहे म्हणजेच एकवीस डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली असून उद्या सव्वीस डिसेंबरला हा बुधवार आणि या दिवशी आलेला आहे चंपाषष्टी ही आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची मानली जाते जिथे खंडोबा देवाचे देवस्थान आहे तिथे चंपाषष्टी ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते हा दिवस खंडोबा नवरात्राचा शेवटचा दिवस असतो या दिवशी मणिमल या राक्षसाचा पराभव केल्याने स्मरणार्थ पूजा आणि उत्सवाची सांगता केली जाते या उत्सवाला षडोरात्र रात्रोत्सव रात्रो असे म्हणतात आणि या दिवशी अनेक भक्त उपास करतात मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेपासून पहिला दिवस उत्सवाला सुरुवात होते षष्टी तिथीला उत्सवाची सांगता होते आणि या दिवसाला चंपाषष्ठी असे म्हणतात मणिमल राक्षसाचा वध करून खंडोबाने लोकांचे रक्षण केले या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो जेजुरी येथे हा उत्सव मोठ्या प्रमाणावर होतो आणि या यात्रेला हजारो भाविक गर्दी करतात नवरात्राच्या प्रत्येक दिवशी एक एक फुलांची माळ वाढवत सहाव्या दिवशी सहा माळा अर्पण केल्या जाते चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची तळी भरली जाते आणि आरती केली जाते या दिवशी उपवास सोडला जातो हा दिवस पवित्रता शिस्त आणि देवी कृपेचे प्रतीक मानले जातो भक्त या दिवशी धैर्य विजय आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात याच्या छंपाषष्टीच्या दिवशी या खंडोबा नवरात्रीची समाप्ती होते आणि या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकराच्या मातंड स्वरूपाची पूजा केली जाते खंडोबा हे दुसरे तिसरे कोणतेही नसून साक्षात भगवान शिवशंकराचं एक अवतार मानला जातो जो भगवान शंकराने राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाचं रूप धारण केलं होतं खंडोबा हा शिवशंकराचा अवतार असून शेतकरी मेंढपाळ शिकारी लोक हा दिवस सण म्हणून साजरा करत असतात ज्योतिषशास्त्रानुसार या चंपाषष्ठीच्या दिवशी भक्तिभावाने व्रत पूजा आणि उपाय क जर केले तर आपल्या जीवनातील सर्व दुःख संकटे अडचणी या दूर होतात कारण चंपाषष्टीचा हा जो दिवस आहे तर हा वाईटावर चांगल्याची विजय म्हणून साजरा केला जातो म्हणून आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू अडचणी दुःख संकट अडचणी दूर करण्यासाठी या दिवस काही प्रभावी उपाय आहे सेवासुद्धा केल्या जातात उद्या बुधवार चंपाषष्टी दिवशी कुत्र्याला खाऊ घाला कारण कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातल्यास रा साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न राहतील तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील तर अशी कोणती वस्तू आहे जी कुत्र्याला खाऊ घालायची आहे कोणत्या वेळेस हा उपाय करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये एळकोड एळकोड जय म्हणणार असे नक्की लिहा तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी चंपाषष्टीच्या दिवशी करायचा आहे अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही फक्त ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे जर तुम्ही उद्या चंपाषष्टीच्या दिवशी उपवास नाही केला किंवा खंडोबाची कोणती सेवा नाही केली तरीही चालेल तुमच्याकडून काहीच कारण कारण नाही शक्य झालं तरीही चालेल परंतु जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर संपूर्ण चंपाष्ठीचं शुभफळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल आणि साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट आणि शत्रूचा नाश होतील खंडोबा जे आहे तर ते भगवान शिवशंकराचं एक अवतार मानला जातो आणि कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते असे शास्त्रात सांगितलेले आहे खंडोबाला कुत्र्याचे धार्मिक महत्त्व विश्वाचे प्रतीक म्हणून आहे आणि खंडोबाच्या टाकामध्ये कुत्र्याला खूप विशे विशेष महत्त्व आहे जे पतीपत्नीमधील विश्वासाचे प्रतीक मानले जाते संसार निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी या विश्वाला महत्त्व दिले जाते आणि म्हणून जितकं महत्त्व या शंपाष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या पूजेला दिलं जाते तितकेच महत्त्व कुत्र्यालासुद्धा दिले जाते कुत्र्याचे विशेष महत्त्व या दिवशी सांगितले जाते आणि म्हणून जर तुमच्या घरी कुत्रा असेल तर तुम्ही उद्या आवश्यक चंपाषष्टीच्या दिवशी कुत्र्याची पूजा आहे ती आवश्यक करायची आहे चुकूनही उद्या तुम्हाला कुत्र्याला चप्पल किंवा काठी जे आहे तर ती फेकून मारायची नाही किंवा चंपा श... चप्पलीने मारू नका नाही तर याचे तुम्हाला अनेक वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागू शकतात तसे तर उद्याच काहीतर नाही तर इतर दिवशी सुद्धा कुत्र्याला कधी चपलाने किंवा काठीने मारू नये नाहीतर आपल्याला आपल्या, आपल्या पितृदूत जो आहे तो लागत असतो जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी संकट दूर अस असेल दुःख असेल शारीरिक मानसिक काही अडचणी असतील किंवा घरामध्ये काही अडचणी असेल घरात सतत वादविवाद क्लेश भांडणे होत असतील किंवा कुटुंबामध्ये सतत एक माणूस एक संकट विघ्न येत असेल तर ते दूर होण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी आवश्यक कुत्र्याला ही जी वस्तू आहे तर ही खाऊ घालायची आहे ही वस्तू खाऊ घातल्याने घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होते तसेच कुत्र्याच्या तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल शत्रू तुम्हाला त्रास देत असेल किंवा शत्रूमुळे तुम्हाचे महत्त्वाचे कामामध्ये अडचणी येत असतील तर हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही मोठ्यातला मोठा शत्रू असेल तर तो सुद्धा नष्ट होईल तसेच हा उपाय केल्याने घरातील आर्थिक समस्या या देखील दूर होतात घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि घरातील गरिबी आणि दारिद्र्यता सुद्धा निघून जाते हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या बुधवारी चंपाषष्टीला सकाळी लवकर उठायचे आहे प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमुटवर हळद टाकायची आहे कारण हळदीला खंडोबाच्या देवस्थानाच्या ठिकाणी भंडारा असं म्हटलं जातं आणि भंडारा या दिवशी खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणून प्रत्येकाने अगदी चिमुटवर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे यामुळे आपला शरीर मन आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो तसेच हळद टाकल्याने जीवनातील आर्थिक तंगी देखील दूर होते यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवा आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे धूप दीप अगरबत्तीने तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो तो करायचा आहे चंपाषष्टीच्या दिवशी बाजरीची भाकर आणि वांग्याच्या भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व आहे म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जे आहे तर ते आवश्यक बनवायचं आहे आणि याचा नैवेद्य दे आपल्या देवघरातील देवांना आवर्जून दाखवायचं आहे तुमच्या देवघरामध्ये दे जर खंडोबाचं टाकं असेल तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य आवर्जून टाकायचा आहे उद्या चंपाषष्टीला संध्याकाळी आपल्या घरामध्ये तळी भरायची आहे टाक असेल तर आवश्यक तळी तळी भरावी टाक नसेल तर आपल्या घरा घरा प्रत्येकाच्या देवघरामध्ये दे शिवलिंग असते तर तिथे आपल्याला वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य जो आहे तर तो आवश्यक दाखवायचा आहे कारण खंडोबा हे भगवान शिवशंकराचं एक अवतार आहे आणि म्हणून आपल्याला तिथे हा नैवेद्य दाखवायचा आहे यामुळे त्याचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात तुमच्या देवघ देवघरामध्ये खंडोबाचा टाक नसेल तर तुम्ही एक सुपारी जी आहे तर ती टाक ताटामध्ये घ्यायची आहे आणि तळी जी आहे तर ती तुम्हाला भरायची आहे आता अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्या उद्याच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायची आहे तर पहा उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्ही स्वयंपाक बनवणार आहात तर तेव्हा तुम्हाला एक चपाती जी आहे तर ती बनवायची आहे किंवा एक छोटीशी भाकरी तुम्हाला बनवायची आहे तुमच्या सगळ्या चपात्या भा किंवा भाकरी करून झाल्यानंतर तुमची जेव्हा शेवटची चपाती किंवा भा भा भाकरी जी तुम्ही बनवणार आहात तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायला बनवायची आहे कारण नेहमी शेवटची भाकरी किंवा भा चपाती ही कुत्र्याला खाऊ घातली जाते आणि पहिली चपाती आहे ती गाईला दिली जाते आणि म्हणून शेवटची एक भाकरी आपल्याला छोटीशी अगदी बनवायची आहे नेवद्याच्या आकाराची आणि त्यावरती आपल्याला वांग्याची एक फोड ठेवायची आहे किंवा वांग्याचं भरीत तुम्ही ठेवू शकता किंवा जे काही तुम्ही वांग्याचे पदार्थ बनवले आहेत तर ते अगदी थोडंसं ठेवायचं आहे आणि यानंतर हा जो नैवेद्य आहे तर हा आपल्याला कुत्र्याला घालायचा आहे आता हा नैवेद्य खाऊ घाल घालताना डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका नेहमीसारखं एखादा पेपर घ्या किंवा एखादी पत्रावळी असेल तर ती घ्या प्लेट घेतली तरीही चालेल आणि त्यामध्ये आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला कुत्र्यासमोर ठेवायचा आहे कुत्र्याला खाऊ घालायचा जा आहे जर तुमच्या तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर बाजरीचं पिठाची भाकर तुम्हाला बनवायची आहे बाजरीचं पीठ नसेल तर मग तुम्ही चपाती किंवा ज्वारीची भाकरीसुद्धा बनवू शकता आणि त्यावरती तुम्ही जे काही वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत बनवलं असेल तर ते ठेवायचं आहे किंवा जर तुम्हाला वांग्याचं भरीत बनवणं शक्य नसेल तर तर त्यावरती अगदी थोडासा गूळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा जर तुम्ही खाऊ घातलात तरी सुद्धा चालेल त्याचबरोबर या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्या जातात या दिवशी जर तुम्हाला तुमच्या घरावर घराजवळ कुत्रा आला नाही आणि जर तुम्ही बाहेर गेला बाहेर जाताना तुम्हाला कुठेही कुत्रा दिसला तर तुम्ही पाच प्रकारच्या पाच मिठाई ज्या आहे तर त्या घ्यायचे आहे आणि कुत्र्याला खाऊ घालायचे आहे किंवा जरी तुम्ही एखादा बिस्किट पुरा घेऊन कुत्र्याला खाऊ घातला तरीसुद्धा चालेल परंतु या दिवशी कुत्र्याला नक्कीच तुमच्या हातून काहीतरी अन्न हे खाऊ घातलं गेलंच पाहिजे आणि जर तुम्हाला शक्य असेल पाच प्रकारच्या मिठाई कुत्र्याला खाऊ घालणं तर तुम्ही नक्की कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घाला असं म्हणतात की या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्याने साक्षात खंडोबाची कृपा जी आहे तर ती आपल्या कुटुंबावरती कायम राहते यामुळे आपल्या घरावर कधीही संकट विघ्न अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही कारण खंडोबा हे संरक्षणाचे देवता मानले जाते आणि म्हणून त्यांची सेवा केल्याने ते आपल्या घरावरती प्रसन्न होते असते या वस्तू खाऊ घात घातल्यासोबतच आपल्याला हा कुत्र्याला थोडासा भंडारा सुद्धा लावायचा आहे भंडारा हा जर तुम्ही जेजुरीवरून आणलेला असेल तर तो तुमच्या घरामध्ये असेल तर तो भंडारा तुम्ही लावू शकता तुमच्या घरामध्ये भंडारा नसेल तर मग तुम्ही घरामध्ये जी हळद वापर वापरली आहे तुम्ही ती हळदसुद्धा लावू शकता तीसुद्धा तुम्ही कुत्र्याला लावू शकता तसेच घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला हा भंडारा जो आहे तर तो लावायचा आहे त्याचबरोबर हा भंडारा तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायचा आहे यामुळे घरातील वास्तुदोष पितृदोष नकारात्मकता आहे जी तर ती दूर होते आणि शक्यतो तुम्हाला या दिवशी काळा कुत्रा कुठे जर दिसला तर त्याला तुम्ही नक्कीच बिस्किट किंवा सांगितल्याप्रमाणे पाच प्रकारच्या मिठाया किंवा शक्य असेल तर वांग्याचं भरीत आणि भाकरी जी आहे ते तुम्ही आवश्यक खाऊ घाला कारण या दिवशी कुत्र्याला खूप जास्त महत्त्व आहे काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाचा कुत्र्याला खाऊ घातले तरीसुद्धा चालेल तसेच या दिवशी फक्त कुत्र्याचे दर्शन केलं तर साक्षात खंडोबाचे दर्शन घेतले इतकी पुण्याई प्राप्ती जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होत असते तर मित्रांनो हा माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ येळकोट येळकोट जय मनलार